पर्यंत नमो शेतकरीचे 5 हप्ते वितरित झालेले आहेत आणि पीएम किसानचे 18 हप्ते आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची आणि पीएम किसानच्या 19व्या हप्त्याची.
हं.
बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा प्रश्न कमेंट केली जाते की दादा नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो, नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आणि पीएम किसानचा पुढील हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत, कारण की राज्य आणि केंद्र सरकारची महत्वाकांक्षी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना आहे आणि इथून पुढचे सगळे हप्ते एकत्रच येणार आहेत.
हां. हां, हां. हां.
आणि राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे, परंतु एक जे काही पुढील हप्ता आहे येणारा त्याच्यामध्ये तो हप्ता फक्त 2000 रुपयाचा येईल, परंतु येणारा राज्याचं मार्चपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारने जे काही त्यांच्या वचननाम्यामध्ये घोषणापत्रामध्ये निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता वचन दिलं होतं शेतकऱ्यांना की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये आम्ही वाढ करणार आणि नमो शेतकरीच्या निधीमध्ये या योजनेच्या निधीमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निधीच्या वाढीबाबत सरकार तरतूद करण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हं. हं. हां.
परंतु जो काही पुढचा येणारा नमोचा जो हप्ता आहे तो फक्त 2000 रुपयाचा येणार आहे, याच्यामध्ये काही निधीची वाढ होणार नाही. परंतु येणारे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर याच्यामध्ये निधीची वाढ होऊन 6000 रुपयावरून 9000 रुपये राज्य सरकार करण्याच्या तयारीमध्ये आहे, जसं की त्यांनी वचन दिलं होतं त्या पद्धतीने.
हां.
याच्याबरोबरच केंद्र सरकारचं बी नमो शेतकरी पीएम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आहे.
हं.
केंद्र सरकार सुद्धा पीएम किसान योजनेमध्ये निधीच्या वाढीबाबत काही तरतूद करणार आहे आणि देशाचं सुद्धा अर्थसंकल्पीय बजेट, युनियन बजेट जाहीर होणार आहे मार्चमध्येच. त्यामुळे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून या बजेटमध्ये वाढ केली जाते की काय हे पाहण्यासारखं आहे. परंतु सध्या जे काही विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून माहिती येते त्याच्यामध्ये पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे, कारण तुम्ही पाहिलं की महागाई वाढलेली आहे, परंतु नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या निधीमध्ये काही वाढ झालेली नाही. पीएम किसानची योजना तर 5-6 वर्ष झाले, परंतु निधीमध्ये काही वाढ झाली, निधी तेवढाच आहे.
हं.
त्यामुळे या दोन्ही योजनेमध्ये काही ना काही वाढ होणार आहे हे मात्र निश्चित आहे.
हां.
बरोबर आहे.
आणि सर, जे काही शेतकरी आता ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता मिळत नाही व पीएम किसानचा हप्ता मिळते, त्यांना काय कमी करावे लागणार का?
ज्यांना हप्ते बंद झाले त्यांच्यासाठी एक गुड न्यूज, आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे की राज्य सरकारनं 411 लोकांचं मनुष्यबळ राज्यामध्ये काम करण्याकरिता पाठवलेलं आहे, ज्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा पीएम किसानचा प्रॉब्लेम आहे, ज्या शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना पीएम किसानचे पैसे येतात पण नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत, अशा लोकांची कामं ह्या 411 लोकांची टीम करून देणार आहे, जी की शासनाची टीम आहे.
हं. हं, हं.
हे महत्त्वाचा GR सरकारने 13 डिसेंबर 2024 रोजी काढला होता आणि सगळ्यांना सांगण्यात आलेलं होतं की पीएम किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम असतील तर यांच्या माध्यमातून दुरुस्त करून
हं.
हां.
आणि आता शेवटचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा हप्ता कधी येणार आणि कोणत्या तारखेला येणार?
हां.
तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून तारीख तर जाहीर झाली नाही, परंतु 20 जानेवारी ते 25 जानेवारी या दरम्यान, 20 जानेवारी ते 25 जानेवारी 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2025 च्या दरम्यान या हप्त्याचं वितरण राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून DBT प्रणालीद्वारे या हप्त्याचं वितरण होऊ शकतं.
हां, हां, हां.
अद्यापर्यंत कन्फर्म तारीख जाहीर झालेली नाही, हे आणि लक्षात ठेवावं.
हां, हां.
भरपूर व्हिडिओ हे येत असतात, फेक असतात, त्यामुळे आम्ही पण सांगत नाही कन्फर्म तारीख, शक्यता आहे येण्याची. बरोबर आहे.
हां, हां. समजा 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारीच्या दरम्यान येऊ शकते.
हा, येऊ शकतो. हा,
ओके, ओके. धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.